बातमी आहे पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर नगर परिषदेसमोरील अतिक्रमित व्यापारी गाळे काढण्यासाठी प्रशासकीय अधिकारी दीपक पाटील यांनी आज सकाळी 11 वाजता कारवाई केली. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पिंपळनेर नगर परिषदेसमोरील अतिक्रमित व्यापारी गाळे काढण्यासाठी नगर परिषदेने दिनांक 13 मार्च, 22 मार्च व 28 मार्च रोजी अतिक्रमित व्यापारी गाळे त्वरित काढून घेण्याचे आवाहन केले होते. दिनांक 3 एप्रिल रोजी पिंपळनेर नगर परिषदे प्रशासकीय अधिकारी दीपक पाटील यांनी पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कापडणीस, PSI Bhushan Shewale, police फौज फाट्यासह अतिक्रमण काढण्यासाठी सुरुवात केली. यावेळी JCB tractor या ठिकाणी आणले असता संबंधित व्यापारी गाळ्यातील नागरिक व महिलांनी विनंती केली की आम्हाला 8-15 दिवसाची मुदत द्या. मात्र व्यापारी गाळेधारकांमध्ये एकसूत्रता दिसून न आल्यामुळे कारवाईला पुन्हा सुरुवात केली. त्यावेळी येथील उपसरपंच विजय गांगुर्डे व जिप सदस्य सुदामती गांगुर्डे यांनी अधिकाऱ्यांना विनंती केली, 8 दिवसाची मुदत द्या, स्वतःहून ते काढून घेतील. यावेळी अतिक्रमित गाळेधारकांनी लेखी स्वरूपात 8 दिवसात अतिक्रमण काढून घेण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर 8 दिवसाकरिता अतिक्रमित धारकांना स्वतःहून हे अतिक्रमण काढून घेऊ असे लेखी निवेदन दिल्यानंतर अतिक्रमण हटाव मोहीम तुर्तास थांबवण्यात आली आहे. मात्र 8 दिवसानंतर अतिक्रमण काढलेले दिसले नाही तर कोणतीही सवलत न देता हे अतिक्रमण जमीनदोस्त करण्यात येईल असे प्रशासकीय अधिकारी दीपक पाटील यांनी सांगितले.
पहिल्यांदा काय झालं, आमचे दर मार्चच्या एंडिंगला नोटीस येतात आपल्याला पंचायतकडून, याच्यामुळे आम्ही लक्ष दिलं नाही, असं झालं.
असं आम्ही तुमच्या म्हणण्याकडे लक्ष देत नाही आणि काढून घेतो.
नाही, नका करा, असं नको करा, असं नको करा तुम्ही.
काढू नका, मग कुठं जाऊ? मग बसतो. सगळ्यांचा
त्याच्यावर
तुम्ही 10व्या दिवशी जेव्हा आम्ही काढायला येऊ तेव्हा तुम्ही परत म्हणणार 10 दिवस द्या, 10 दिवस, हे चालणार नाही.
उठाडू नका, मी आणि सांगतो.
नाही, ते काही शक्य नाही, ते समजून बोला तुम्ही.
भले तुम्ही आम्हाला कर लावून द्या, त्याबद्दल.
अरे तुम्ही एक तर कोर्टात जा किंवा हे जा, तुम्ही स्टे आणा. तुम्ही मी हवेत बाता करू नका, तुमचं कोणीच ऐकणार नाही, सांगतो मी तुम्हाला.
हा, मग तुम्ही आम्हाला समजून सांगा आम्हाला, त्याच्यातलं काही
ते कोणी समजून जाणार आहे. भरपूर भरपूर हुशार लोक आहेत पिंपळनेरमध्ये.
ठीक आहे.
बरं का?
सांगशाल की उठाडू नका. ते तुम्ही त्याच आदेश हो.
बस, हाच पर्याय आहे. आणि ते तुम्ही कोर्टात जा, कुठं जा, आपल्या याच्यानुसार ते तुमच्या विनंतीला मान देऊन एक 8-10 दिवस तुम्हाला मुदत देतील. पण त्या 8-10 दिवसात जर काही झालं नाही तर मी परत मी पण त्यांना सांगू शकत नाही, तर ते मला म्हणतील, साहेब, तुम्ही तेव्हा 8-10 दिवस सांगितलं, मी दिली आणि परत आता 8-10 दिवस, त्या 8-10 दिवसात काहीतरी
पण आम्ही दुकानदार का धमकी सोंडाना.
तो वेगळा विषय, तुम्ही पोलीस स्टेशनला या ते.
किंवा पहिल्यांदा काय झालं, आमचे दर मार्चच्या एंडिंगला नोटीस येतात आपणाला पंचायत कडून, याच्यामुळे आम्ही लक्ष दिलं नाही, असं झालं.
आता आम्ही तुमच्या म्हणण्याकडे लक्ष देत नाही आणि काढून घेतो.
नाही, नका करा असं, नको करा.
काढू नका, मग कुठं जाऊ?
असं नको करा तुम्ही.
मग वस्तू सगळ्याच साधन नाही ना आम्हाला.
कसं आहे सर, त्यांचा
त्याच्यावर
तुम्ही 10व्या दिवशी जेव्हा आम्ही काढायला येऊ तेव्हा तुम्ही परत म्हणणार 10 दिवस द्या, 10 दिवस, हे चालणार नाही.
उठाडू नका, मी वाणीकडे सांगतो.
नाही, ते ते शक्य नाही, ते समजून बोला तुम्ही.
नाही भले तुम्ही आम्हाला कर लावून द्या, त्याबद्दल
अरे, तुम्ही एक तर कोर्टात जा किंवा हे जा, तुम्ही स्टे आणा. तुम्ही मी हवेत बाता करू नका, तुमचं कोणीच ऐकणार नाही, सांगतो मी तुम्हाला.
हा, मग तुम्ही आम्हाला समजून सांगा, आम्हाला त्याच्यातलं काही
ते कोणी समजून जाणार आहे. भरपूर भरपूर हुशार लोक आहेत पिंपळनेरमध्ये.
ठीक आहे.
बरं का?
सांगशाल की उठाडू नका. ते तुम्ही त्याच आदेश हो.
बस, हाच पर्याय आहे. आणि ते तुम्ही कोर्टात जा, कुठं जा, आपल्या याच्यानुसार ते तुमच्या विनंतीला मान देऊन एक 8-10 दिवस तुम्हाला मुदत देतील. पण त्या 8-10 दिवसात जर काही झालं नाही तर मी परत मी पण त्यांना सांगू शकत नाही, तर ते मला म्हणतील, साहेब, तुम्ही तेव्हा 8-10 दिवस सांगितलं, मी दिली आणि परत आता 8-10 दिवस, त्या 8-10 दिवसात काहीतरी
पण आम्ही दुकानदार का धमकी सोंडाना.
तो वेगळा विषय, तुम्ही पोलीस स्टेशनला.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.